नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून एकत्र आलेल्या पर्यावरण प्रेमी आणि गिरिभ्रमण प्रेमींच्या सह्यमित्र फाउंडेशनच्या वतीने नाशिकमध्ये शनिवार दिनांक 5 आणि रविवार दिनांक 6 जुलै असे 2 दिवस कैलासवासी अविनाश जोशी स्मृती प्रित्यर्थ सह्याद्री मित्र संमेलन आयोजित करण्यात आले, अशी माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिली आहे. तसेच त्यांनी यंदाच्या सह्याद्री रत्न पुरस्कारासाठी ज्येष्ठ गिर्यारोहक उमेश झिरपे यांच्या नावाचीही घोषणा केली आहे. मराठा विद्या प्रसारकच्या गंगापूर रोडवरील मध्यवर्ती कार्यालयात शुक्रवार दिनांक 13 जून रोजी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या प्रसंगी अभिजित अकोलकर, दिलीप गीते, संदीप काकड, रत्नाकर भामरे, केशव उगले, सागर जोशी, नंदकुमार देसाई, गीता पाटील, किरण वाघचौरे, गौरव शिरोडे, संतोष चव्हाण, डॉक्टर सुधीर संकलेचा, निलेश पवार, ओमप्रकाश रावत, प्राचार्य आनंद बोरा, श्रीकांत कासट, ज्योती उगले, श्रीराम गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
5 आणि 6 जुलै रोजी नाशिक शहरामध्ये होणाऱ्या सह्याद्री मित्र संमेलनाच्या आयोजनाच्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. हे संमेलन गुरुदक्षिणा सभागृहामध्ये होणार आहे. याच्यामध्ये भारतातले सर्व तज्ज्ञ जे काही गिर्यारोहक आहेत ते सर्वजण उपस्थित राहणार आहे आणि एक चांगला योगायोग आपल्या सर्व नाशिककरांना या निमित्तानं आहे, विद्यार्थ्यांना आणि सर्वांनाच, की या सगळ्यांबरोबरचं एक इंटरॅक्शन ते त्या ठिकाणी करू शकणार आहे. याला जोडूनच चित्र प्रदर्शन असेल किंवा गिर्यारोहणासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंचं प्रदर्शन असेल, हे सर्व या ठिकाणी भरवले जातील आणि या निमित्तानं सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि या संमेलनाची माहिती व्हावी आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी आजचं हे प्रेस कॉन्फरन्स आहे. याच्याबद्दल जे काही डिटेलिंग जे आहे की नेमकं या संमेलनामध्ये काय काय होणार, ते मला वाटतं 1 जुलैला त्याबद्दलची माहिती ही सह्याद्री मित्र परिवाराचे जे काही सर्व संघटनेचे पदाधिकारी आहेत ते करतीलच. परंतु याची पूर्वतयारी म्हणून ब्रह्मगिरीची स्वच्छता मोहीम ते या ठिकाणी करणार आहेत. त्याचबरोबर विश्रामगड जो याला आपण पट्टा किल्ला म्हणतो, त्याचा एक ट्रेक सुद्धा या निमित्तानं आयोजित केलेला आहे आणि याच्यातनं सर्व नागरिकांमध्ये एक जागृती व्हावी म्हणून हे दोन उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. तर सर्व नागरिकांनी या पूर्वतयारीमध्ये सुद्धा सहभागी व्हावं आणि जे काही मुख्य संमेलन होणार आहे त्या संमेलनामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवावी अशी या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करतो.
येत्या 5 आणि 6 जुलैला आपण नाशिकमध्ये सह्याद्री मित्र संमेलन वर्ष तिसरे आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने विविध उपक्रम होत आहे. त्यातला पहिला उपक्रम येत्या 15 तारखेला ब्रह्मगिरी डोंगरावरती स्वच्छता करून होणार आहे. 22 तारखेला त्यानिमित्त एक आपण ट्रेक घेतोय, विश्रामगड पट्टा किल्ल्याची ओळख त्याची. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात सायकल रॅली असेल. तरी जास्तीत जास्त सगळ्यांनी या संमेलनाला उपस्थित राहावे. धन्यवाद.